मी हा प्रश्न विचारला होता विधानसभेत असताना अजितदादाला, तर म्हटलं बा तुम्ही कलेक्टरचा पगार थांबत नाही, तो 5 तारखेच्या आत होतं, दादा तुमचाही मानधन 5 तारखेच्या आत होतं, आणि ज्याला खरी गरज आहे त्याचं मानधन 4-4 महिने होत नाही, आणि हे असं होणार नाही, असं होत नाही, असं झालं तर मी वित्त सचिवाचा पगार थांबवणार. दादानं दादागिरी तर दाखवली सभागृहात, पण ते सगळे फुसकी निघाली आणि ना 5 तारखेच्या आत पगार भेटला निराधार लोकांना, ना त्या वित्त सचिवाचा पगार थांबला. म्हणजे रंगबाजी कुठे करावे दादाला अजून समजलं नाही.
तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये दौरा करतायत, कोणते मूलभूत समस्या घेऊन शेतकऱ्यांचे तुम्ही?
मराठवाडा हळदीमुळे ह्या पिकामुळे सुद्धा फार प्रसिद्ध होत आहे. हळद, कापूस, सोयाबीन आणि तूर आणि काही भागात थोडासा ऊस. हे आपण जर परभणी, हिंगोली आणि थोडं नांदेडमध्ये घुसलो तर आता हे सगळे पिकं संकटात आहे. हिमालयासारखं हिमालय प्रदेश जो आहे तो अतिशय लहान प्रदेशानं MSP स्वतःचा लागू केला आणि हळदीला 9,000 रुपये क्विंटलचे भाव जाहीर केले. म्हणजे देशातलं हे पहिलं राज्य आहे तिथल्या हळद उत्पादक शेतकऱ्यासाठी राज्याचा स्वातंत्र्य MSP, म्हणजे हमीभाव हा केंद्राचा कायदा आहे पण तो राज्यानंच निर्माण केला आणि 9,000 रुपये क्विंटल हळदीला पैसे देण्याचं कबूल केलं आणि ते आता देत आहे, खरेदी करत आहे. आमची हळद कधी 5,000वर जातं, कधी 7,000वर जातं आणि तिथे शेतकरी मरतं. या हळदी बाबतीत सांगतोय. मध्य प्रदेशानं हळदीसाठी 50,000 रुपये ठेवले आणि नंतर मध्य प्रदेशनंतर बिहारनं एका एकरामागं 22,000 रुपये अनुदान देणं कबूल केलं. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, हळदी उत्पादक शेतकऱ्याला काय दिलं सरकारनं? आणि तुम्ही एका इकडे शेतकऱ्याला वाचवा अशी भूमिका म्हणता आहे, दुसऱ्या इकडे वेगवेगळे पीक घेणारा शेतकरी सुद्धा मरत आहे. आज 11% आयात शुल्क कपाशीचे शून्य केलं, त्याच्यामुळं 27 लाख टन गाठी पहिलेच आयात झाल्या होत्या. आता अधिक 100-150 टन गाठी पुन्हा डिसेंबरपर्यंत मुदत वाढवल्यामुळं अधिक अमेरिकेतला आणि इतर विदेशातला कापूस ताकदीनं मोठ्या संख्येनं आमच्या इकडे येणार आहे. त्याचा परिणाम कापूस उत्पादक शेतकऱ्याला भेटेल. कापसाला 6,000 7,000च्या आत भाव भेटेल अशी एक मार्केटची व्यवस्था आत्ताच निर्माण झाली आहे. 3400 रुपये सोयाबीनचे भाव आज आहे, अजून सोयाबीन 15-20 दिवसांना निघत तेव्हा सोयाबीन 3,000च्या वरती जाणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे चौफेर मारणं सुरू आहे. तुरीचे भाव आफ्रिकेमध्ये 5,000 आहे, तिकडे 11-12 हजार असले म्हणजे मग आपण 8-9 हजार भेटतं. म्हणजे तुम्ही मला एक प्रश्न विचारला पाहिजे मुख्यमंत्र्याला, का तुम्ही हमी भावात किती खरेदी करणार आहे शेतकऱ्याची? तूर किती खरेदी करणार आहे, सोयाबीन किती खरेदी करणार आहे? पंजाबच्या शेतकऱ्याचं APMC मध्ये बरं 90% हमी भावात खरेदी होतं, 90% माल, आणि आमचा महाराष्ट्र फक्त 20% माल सुद्धा खरेदी करत नाही हमी भावानं.
अरे या सगळ्या व्यवस्था त्याच्यासमोर आम्ही मांडतोय. आज अमेरिकेतला कापूस विदेशातल्या कापसाला आम्ही भारत सरकारनं 17,000 रुपये पर क्विंटल मोजून आम्ही तो कापूस खरेदी केला आणि माझ्या शेतकऱ्याचा भारत सरकार 7 ते 8 हजार सुद्धा ना भाव खरेदी करून कापूस खरेदी करत नाही. ही मोठी अन्यायाची आणि लुटीची हे सूत्र आहे. काँग्रेसमध्ये तेच होतं आणि BJPच्या सरकारमध्ये तेच आहे. तुम्हाला इथून माहीत असेल का, यवतमाळले मोदीजी आले होते दाभडीला, तिथं त्यांनी सांगितलं का कपास का सूत होगा, सूत का कापड़ होगा, कापड़ का गारमेंट करेंगे और हम विदेश में कपास का गारमेंट भेज देंगे. का आमचं कापड तर पाठवलाच नाही, उलट कापूस अंगावर बसवलाय. म्हणजे पुरा एकतर नैसर्गिक आपत्तीनं मेलंय, अर्ध उत्पन्न तिथं घटलं, अर्ध भावात मेला. 3400 रुपयात सोयाबीन परवडते का सांगा? 8,000त कापूस परवडत नाही. 11,000 क्विंटलची शिफारस केली राज्य सरकारनं आणि मोदीजीच्या सरकारनं 8,110 रुपये जाहीर केले. ही हक्काची लढाई आहे आणि ही अर्थभेदाची लढाई आहे. सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये जातीय भेदाची लढाई मोठी होते आणि मी मुद्दामून आवाहन करतोय का या सगळ्या OBC, Maratha, दलित, हिंदू, मुस्लिम, आदिवासी यामध्ये माझा शेतकरी आहे. तो OBC आहे, मराठा आहे, दलितही आहे, हिंदूही आहे, मुसलमानही आहे. त्या शेतकऱ्याचं वाटोळं या जातीच्या राजकारणात किती अधिक जास्त होईल हे सांगता येत नाही. मूळ गोष्टीकडे अधिक दुर्लक्षित करून शेतकऱ्याच्या छातीवर सुरा चालू नये एवढीच अपेक्षा सरकारकडून आहे. तर आम्ही 600 सभा घेतो आहे. 7 दिवस उपोषण झालं, 8 दिवस पैदल चाललो आणि 19, 20, 21 दिवाळीचे 3 दिवस गाडगेबाबाच्या गावात मी आमरण उपोषण करणार आहे 3 दिवसाचं. आणि 28 ऑक्टोंबरला आम्ही बुट्टेबोरी म्हणजे Nagpur च्या तिथे आम्ही महामेळावा, महाअधिवेशन, शेतकरी शेतमजूर हक्क परिषद आम्ही तिथं घेतो आहे, महाहक्क परिषद, आणि तिथून पुढच्या आंदोलनाची दिशा ठरणार आहे.
मग बावनकुळे.
त्याच्यामध्ये 1000 आता दिव्यांगांचा पगार वाढवला. घरकुलाला जे 1.25 लाख देत होते त्याच्यात आता 2 लाख त्यांनी त्याचा शासन निर्णय काढला. या दोन गोष्टी थोड्याफार आमच्या समाधान करणाऱ्या असल्या तरी पूर्ण समाधान. आता कमिटी निर्माण केली, समिती झाली का कशी कर्जमाफी द्यायची. मला एक देवेंद्रजीला विचारायचं आहे का तुम्ही कर्ज निवडणुकीच्या अगोदर सातबारा कोरा कोरा म्हणत होते, आता तुम्ही म्हणता दुष्काळ पडला काय, दुष्काळ पडल्यावर कोरा देऊ, 5 वर्षात मग दुष्काळ पडला तर मग काय करायचं? म्हणजे किती खोटं बोलायचं, किती तुम्ही का त्याचे काय म्हणताय लज्जा सोडायची.
तुम्ही मग निवडणुकीत असं बोलायला पाहिजे होतं ना का दुष्काळ पडल्यानंतर कर्जमाफीचं पाहू बा. निवडणुकीत काही वेगळं बोलायचं, प्राण जाय लेकिन वचन ना जाय, अशा प्रभू रामचंद्राचे भक्त खरंच आहे का नाही आहे का? रावणाच्या विचाराचा असर पडला देवेंद्रजी तुमच्यावर, ते सांगितलं पाहिजे ना आम्हाला एकदा तुम्ही. प्रभू रामचंद्रानं सीतेला अग्निपरीक्षा द्यायला लावली कारण प्रजेच्या त्यांच्या विचारासाठी आणि त्यांच्या सन्मानासाठी म्हणा किंवा त्यांच्यामध्ये असणाऱ्या भ्रमासाठी. आणि तुम्ही अशी अवस्था असं बोलताय. वसंतराव नाईकांना दुष्काळ पडल्यावर 1962-66च्या काळामध्ये पंतप्रधानाला पत्र दिलं का राज्यामध्ये दुष्काळ आहे, जर तुमचा निधी जर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पोहोचला नाही तर मी आत्महत्या करत, असा म्हणणारा मुख्यमंत्री वसंतराव नाईक आम्ही या महाराष्ट्रानं पाहिला. आणि हे म्हणता आत्महत्या, दुष्काळ झाला पाहिजे, शेतकरी पाय घासून घासून मेला पाहिजे, मग आम्ही जमलंच तर कर्जमाफी करू. हे किती नालायकी आहे.
आणि आज आता अचानक गेलेले आहेत, प्रत्येक आहे सगळं
आता नेपाळचा परिणाम आहे.
भीती वाटते त्यांना
तर भीती वाटायला लागली की अपना भी घर ना जल जाए, खुद के घर पर आए तो फिर मनी पर याद आ गए उनको. दुसरं काय तुम्ही सांगा, 11% काय म्हटलं होतं मोदीजींना लाल किल्ल्यावरून, आम्ही शेतकऱ्याच्या विरोधात एकही निर्णय नाही घेणार, घेतले नाही का निर्णय त्यांनी? आम्ही 5 मिलियन टन आम्ही पाहतोय तिकडे तेल आयात केलं सोयाबीनचं, आता आम्ही 125 लाख टन गाठी आम्ही आयात करतोय. रोज शेतकरी मराच्या धोरणं घेत आहे. आणि काय झालं, आमचा शेतकरी जातीपाती धर्मात बरोबर गुंतवून ठेवला, तिथून निघाला तो पार्टीत गुंतला असतं, बाहेरच निघत नाही. बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहायला पाहिजे, अशी एक मानसिकता तरुणामध्ये निर्माण केली आहे.
मुंबईमध्ये मराठा समाज गेला होता, सरकारने त्यांच्यावरचं संकट दूर करण्यासाठी त्यांना फसवा GR दिल्याची भावना कुठंतरी आहे, मराठा अभ्यासक देखील सांगतायत. तर तुम्ही काल तर छगन भुजबळांनी सांगितलं की मराठा नेत्यांनी याच्यात भूमिका स्पष्ट करायला पाहिजे, याच्यावरती तुमची त्या GRच्या संदर्भात काय
खरं तर मी आता शेतकरी आंदोलनात आहे आणि मला असं वाटत नाही का माझ्या या वक्तव्यामुळं माझा शेतकरी दुभागणार, तो पुन्हा bacchu Kadu जात पाहणार. त्यापेक्षा अशा गोष्टीवर बयान दिल्यापेक्षा शेतकरी म्हणून मी बयान देऊ, मजूर म्हणून देईल, दिव्यांग म्हणून देईल. आता हे आरक्षणाची लढाई त्या त्या जातीतल्या नेत्यांची आहे आणि सर्व जातीतल्या शेतकऱ्यांची लढाई ही आमची आहे, एवढंच मी सांगेन.
भाऊ, आता शेतकरी आणि मराठवाड्यातला दुहेरी संकटात अडकलेला आहे. तिकडे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, तिकडे तर तिहेरी. पहिला प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांना सरकारच्या योजनांमधनं कोट्यवधी रुपयाची कामं केली, शेड असतील, कोठे असतील, विहिरी असतील. दुसरं, त्याच्या पिकामध्ये आता सध्या पाणी आहे. तिसरं, बँका नोटीस पाठवतात वसुलीच्या. तर या लाडक्या बहिणीच्या फटक्यामुळं कुणालाही मजुरांचे पैसे मिळत नाहीत MRGSचे. या संदर्भामध्ये तुमचं म्हणणं काय?
नाही, खरं तर बरं प्रश्न चांगला विचारला, कोणत्या मीडियानं ते दाखवलंही नाही. 6 महिने झाले मजुराची मजुरी भेटली नाही. MREचा जो मजूर असतो ना, तो 24 तासाच्या आत मजुरी द्यायला पाहिजे.
हो,
तो योजना नाही आहे. काम केलेले पैसे 6 महिन्यापासून भेटले नाही आणि दिव्यांगाचे अर्धे पैसे अजूनही 3 महिन्याचे भेटले नाही आणि श्रावण बाळ जे आपले वृद्ध लोक आहे त्यांचे पैसे 4 महिने झाले भेटले नाही.
काय
आणि मी हा प्रश्न विचारला होता विधानसभेत असताना अजितदादाला, की म्हटलं बा तुम्ही कलेक्टरचा पगार थांबत नाही, तो 5 तारखेच्या आत होतं, दादा तुमचाही मानधन 5 तारखेच्या आत होतं आणि ज्याला खरी गरज आहे त्याचं मानधन 4-4 महिने होत नाही. आणि हे असं होणार नाही, असं होत नाही, असं झालं तर मी वित्त सचिवाचा पगार थांबवणार. दादानं दादागिरी तर दाखवली सभागृहात, पण ते सगळी फुसकी निघाली आणि ना 5 तारखेच्या आत पगार भेटला निराधार लोकांना, ना त्या वित्त सचिवाचा पगार थांबला. म्हणजे रंगबाजी कुठे करावे दादाला अजून समजलं नाही. अगर मैं वहाँ वित्त मंत्री रहता था तो ठोक ठोक डालता था वित्त सचिव.
आता तुमचं दादांना म्हणणं काय?
दादागिरी इथं दाखवली पाहिजे ना. त्या रेतीच्यासाठी तुम्ही दादागिरी दाखवली तर दिव्यांगासाठी दाखवा ना. अजूनही 6-6 महिने पगार नाही आहे. मुरमाच्या ह्याच्यात तुम्ही दादागिरी दाखवता, इथं कुठे गेली? इथं दादागिरी दाखवत नाही. गरिबांसाठी तुमची दादागिरी जाते कुठं? घरकुलाचे पैसे भेटले नाही अजूनही, गोरगरिबाचे पैसे सगळे लेट भेटतं आणि आमचे सगळ्यांचे पगार बरोबर राईट टाईम टू टाईम होत आहे. ही काय अवस्था आहे देशामध्ये? गेले रामराज्य म्हणायचं. शिवाजी महाराजचा पुतळा लावायचा आणि तलवार लगेच त्या शेतकऱ्यावर चालवायची, अशी जी अवलाद आहे ना ती मार घातक आहे या देशासाठी.
हो, पीक विम्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले आहेत. शेतकऱ्यांना जे सातत्यानं नुकसान होतं त्यामध्ये क्लेम करता यायचं, परंतु आता उत्पादनावर आधारित क्लेम मिळणार आहे आणि सरकार काही नुकसान भरपाई पटकन देत नाही.
काढूच नाही, असा विमा काढू नये. आणि गुजरातमध्ये तर ह्या कंपन्या फिरकत पण नाही. एका इन्शुरन्स कंपन्या पीक विमा गुजरातमध्ये कुठेही कोणताही शेतकरी काढत नाही, ते फसवे आहे. सरळ सरळ कंपनीचं व्यवस्थित काय होतं आहे का या देशामध्ये करप्शन करण्याची ओढ लागली आहे, एक स्पर्धा लागलेली आहे. त्याच्यात तुम्ही पहा आता सगळं केंद्रीयकरण झालं, म्हणजे तुमच्या चादरी जरी विकत घ्यायच्या होत्या तर पहिले जिल्हा रुग्णालय त्यांच्या स्तरावरून घ्यायचे, आता ते राज्य स्तरावरून घेतं. चादरीतही मग कमिशन भेटलं पाहिजे सगळं, म्हणजे औषधीपासून सगळं सगळ्या मंत्र्यांना घातलं की भाई वो जिल्हे पर तुम बेचेंगे तो हमको क्या मिलेगा, तो फिर इकट्ठा होके बेचो. सगळे आका आहे, सगळे मंत्री, अर्धे अधिक मंत्री आका आहे त्या त्या खात्याचे. ते फक्त पैसे कमवालेच ते मंत्रीपद घेतात, दुसरं काही नाही.
या सगळ्यांच्या आका कोण आहेत?
तेच आपले देवेंद्रजी, ते मोठे आका,
मंत्री बारके आका,
मंत्री बारके आका. काय रेतीवर हे होतं, सगळ्या रेत्या कोणाच्या चालू आहे तुम्ही पहा ना.
कोणाचे आहेत?
ज्याची सत्ता असतं त्याच्याच कार्यकर्त्याची चालू असते, म्हणजे दुसरी काय ताकद आहे का कोणाची?
हो. हो, एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्हाला या 3-4 महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठे आंदोलन करावं लागले, म्हणजे उपोषण आंदोलन तुम्ही नेहमी करताच, तर हे सरकार इतकं म्हणजे निवडणुकीनंतर लगेच आश्वासनं फसवे निघाले त्यांचे, तर तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक गुवाहाटीला गेल्याची असं वाटत नाही?
कसं आहे, छत्रपतींनी शहाजीराजांनी आदिलशाहीची मदत घेऊन निजामशाही मोडीत काढली होती आणि एक वेळ अशी आली होती का निजामशाही आणि आदिलशाही एकत्रित करून मोगलशाही मोडीत काढायची होती, पण तिथं तो प्रयत्न शहाजीराजांचा फसला. मग याचा अर्थ तत्व सोडल्याचं थोडं आहे. राजकारणामध्ये आम्ही कशासाठी गेलो? मंत्रिपदासाठी गेलो का? नाही, आम्ही गेलो दिव्यांग मंत्रालय भेटते म्हणून. मग माझ्या बदनामीमुळं किंवा माझ्या एका निर्णयामुळं ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचं स्वतंत्र मंत्रालय जगाच्या पाठीवर पहिलं जर महाराष्ट्रात उभं राहत असेल आणि मी जात असेल तर वाईट काय? हा प्रश्न जसं ते म्हणतं ना, गरिबाची पोरगी पळून गेली का ते पळून गेली आणि श्रीमंताची गेली का तिचं लव्ह मॅरेज होतं, असा तुमचा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्ही अजितदादाला विचारत नाही, उद्धव साहेबाला विचारत नाही, हा प्रश्न फडणवीसला विचारत नाही, शिंदे आम्ही बरे गरीब, आमची पोरगी पळाली तर तुम्ही म्हणता तुमची पोरगी पळाली, नाग्याची पोरगी पळाली, नाग्याची.
पण भाऊ दिव्यांग मंत्रालय तर झालंच भाऊ, त्याचं कौतुकच आहे, त्यात विषय नाही, पण बाकीचं आश्वासनं तुमचे पूर्ण केले नाहीत भाऊ त्यांनी.
नाही, माझं तेवढंच होतं, एकच बोललो होतो मी तुम्हाला. आता मी काय बोललो तुम्हाला कसं काय माहिती? कसं आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे का? हे प्रश्न तुम्ही कधी उद्धव साहेबाला विचारलं काय का बाळासाहेबांना काँग्रेसचा विरोध आयुष्यभर केला मग तुम्ही काँग्रेससोबत युती करून मुख्यमंत्री कसे झाले? हे विचारण्याचं धाडस नाही आहे. आम्ही बरे आहे गरीब, वारंवार तेच प्रश्न घासून घासून, का हो नाम्या तुझी पोरगी पळाली होती, नाम्या पोरगी पळाली होती. <laughs>
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.